बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव या गावी कोजागिरी निमित्त एक चर्चा बैठक चालू आहे. त्यात स्वयं सृष्टीविधाता बुद्धिदाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे आई वाराणसी त्या उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षपदाला माझा नमस्कार. तसेच मंडळाचे मार्गदर्शक खापरी परिसरातील आमचे गुणाभाऊ भोयर त्यांना माझा नमस्कार. तसेच पाचगाव परिसरातील वंजारी भाऊ त्यांना माझा नमस्कार. बहादूर येथील भोंडेजी त्यांना माझा नमस्कार. पाचगावहून आलेले सेवक धानगाटीजी, येळणेजी, अटवाजी सर्व त्यांना माझा नमस्कार. तसेच सरपंच ग्राम नवनिर्वाचित सरपंच त्यांना सुद्धा माझा नमस्कार. माजी सरपंच त्यांना माझा नमस्कार. तंटामुक्ती अध्यक्ष त्यांना सुद्धा माझा नमस्कार. गावातील ज्येष्ठ नागरिक, सेवक, सेविका, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आणि या माईकच्या धनी या गावात घुमत आहे, ज्यांना सुद्धा त्रास होत असेल त्यांना सुद्धा माझा नमस्कार. पा सांगावं असं काही शिल्लक राहिले नाही, कारण सर्व सेवकांना आपबीती सांगितली आहे, चांगले चांगले margdarshan केलं आहे, अनुभवाचे, दुःखाचे, वागण्याचे. पण आता का सांगावं, टाईम आपल्याजवळ पंचवीस ते तीस मिनिट बाकी आहे, काहीतरी बोलावं लागेल. बा आपला मार्ग जे आहे सत्य, मर्यादा, प्रेमाचा. सत्य म्हणजे का, ज्या दिवशी आपण या मार्गात येतो, ज्या दिवशी या मार्गात येतो त्यावेळेस आपण एका सेवकाच्या नात्यानं कार्यकर्त्यापर्यंत जेव्हा जातो त्याले शब्द देतो, कार्यकर्ता मरावं लागते. हो ना जी, आम्ही म्हणून असे मेलो तसे मेलो, म्हणजे एखादी पागल कसा गडबडे जाते, आता ऐकून घ्या थोडंसं, एखादी पागल कसा गडबडे येते रोडवर, त्याच्या पाठीमागे दहा जण जाते, त्याला उठतो उभं करायला, त्या प त्या कंडिशनची परिस्थिती आज आपल्या सेवकाची आहे. हो ना जी म्हणते, नाही म्हणत नाही. मग काय होते, तो वचन देते मरिये दिये भगवत नाम पर. कार्यकर्ता का म्हणते, हे बाबाची फोटो लागली आहे, या फोटोकडे बस समोर परिवारासहित, आणि मी जे म्हणतो तसा तू माग मग मग कार्यकर्ता वचन देते का तो बसणारा वचन देते, कार्य घ्यायला जाते तो मार्ग फुकट भेटला म्हणते.
हा शब्द विसरून जा, मार्ग फुकट नाही भेटला. तुम्ही मरे या जिये भगवत नाम पर हा शब्द दिलाय आणि तो त्या परमेश्वराला दिलाय, त्या कार्यकर्त्याला नाही. कार्यकर्ता फक्त तुम्हाला रस्ता दाखवासाठी आहे, कुठं चुकलं ते दाखवासाठी आहे, सांगासाठी आहे. सेवक एवढे अडाणी बनून सगळे पेढे खाऊन राहिले आहे आणि कार्यकर्त्याला समजदार माणसाला गधे समजून राहिले. अरे गधे समजल्यापेक्षा घोडे बनवा द्यायले आणि त्याच्यापासून नवरदेव बनून चालत जा, तेव्हा लोक तुम्हाला खुश म्हणतील. का ठेवलं या सेवकामध्ये? कार्यकर्ता सांगते, सेवक सांगते, मार्गदर्शन. माईक उभे होते, नमस्कार मध्ये चमत्कार आहे म्हणते. पण काही काही सेवक असे आहेत की मी पाहिले या इलेक्शन पिरियड मध्ये त्याने नमस्कार तर का त्या सेवकाकडे बी नाही पाहिलं, आणि तो सांगते माईकवर येतं नमस्कार काय म्हणते, नमस्कार, त्याच्यामध्ये ओळख आहे म्हणते आपली. काय अशा सेवकामध्ये ठेवला आहे? अरे इलेक्शन विलेक्शनच्या ठिकाणी तू न मी काही उभा नाही, असं तिसरा माणूस, त्या तिसऱ्या माणसासाठी तू माझी दुश्मनी करते. मी तुला बोट टाकून धरून सगळे शिकवायला नेलं आणि तूच मला शाळेतून ढकलून दिलं, म्हणजे हे काही शिक्षण आहे? पण बरं झालं बाबा बाबा भगवानजी बाबा हनुमानजी, आपला बाबा हनुमानजी आणि बाबा जुमदेवजी इतके समजदार आहेत का गरीब गोरगरिबाचे ते दाता आहे. म्हणून आपण चुकतो, माफी मागतो तर ते पदरात धरते. किती मोठी गोष्ट आहे. आणि अगर त्या भगवंतांना माफी नसती दिली का चल चुकला तू रस्ता काट सुटती तुले, तर चाल्या चार दोन येरू आणि एक मडकं घेऊन जाणे कुठे जावं लागतं भाऊ, मशान कुठे जावं लागलं असतं. म्हणून विचार करा, जो येतं मायको बोलते हे फक्त बोलासाठी नाही, तुम्हाला स्वतः बोलता स्वतः वागावं लागेल तसं. रात्री गंमत आम्ही झोपला मला काही मालूम नाही, मी घरचा अनुभव सांगतो. मा बाईले घरच्या बाईले जागृती पडली ते पाच वाजता उठले. मी म्हणलं साडेचार वाजता मी उठलो, पाच वाजता का उठली एवढं लवकर, सहा वाजता उठणारी. मी ना शब्द दिला म्हणजे झोपत भगवंताले तीन दिवसाचे कार्य करायचे. अरे वा, आनंदाची गोष्ट आहे म्हणलं. पोराले उठा पटकन करा आंघोळ, चला मिशन पोटा कोणी तुम्हाला गायच्या. अरे भगवंत केव्हा कोणाच्या मनात जाईल, घरातून कुटुंबातून केव्हा कोणाला जागवा, आणि तोच भगवंत केव्हा कोणावर दुःख आणा तर सांगता येत नाही. तो भगवान आहे, आपण मानव आहोत. आणि मानव हे बेईमान आहेत आणि बेईमानीचे लक्षण अजूनही आपल्यातून गेले नाही, ते आहेत. म्हणजे चोराच्या अंगात चोरीचा गुण होता तो काय गेला नाही, मानव मार्गात येऊन सुद्धा त्याच्या अंगामध्ये ते लक्षण आहेत.
मग या मार्ग देण्याचा मतलब का? म्हणून सेवकाले म्हणते पैशासाठी खुर्चीसाठी मरमरते आणि या मानव धर्माची बदनाम करते. अरे पैसेवाल्याला मारलात हकल झाले तिकडं, आपल्याला भगवान पाहिजे पैसा नाही पाहिजे. जेव्हा दुःख होतं तेव्हा कुठं गेला पैसेवाला? तेव्हा नाही. एक सेवक गरीब तुझ्या पाठीशी आला ना कार्यकर्त्यापर्यंत नेलं तेव्हा नाही दिसलं तुले, आता तुले पैसेवाला दिसला. अरे पैसेवाले गरीब राहिले तर लाजू नका, पण पैसेवाले झाले तर माजू नका. माजल्या तर माज कसा उतरतो तो भगवान आहे, मी नाही. हा कोण आहे? भगवान आहे. भगवान चांगल्या चांगल्या चटणीसारखं पाट्या वाटलं, पाट्यावर एवढाले मिरचे ओले राहते तरी पाट्यावर बारीक होते, तर तू न मी कोण लागलो या झाडाचा पाला? समजला सेवको? प्रत्येकासाठी लक्षात ठेवा, प्रत्येक जणाची हा हेच होणार आहे. जो जर भुलला भगवंताले तो लागला रस्त्यानं. भगवान झाला म्हणून काय झालं? भगवान किती वेळा माफ करणार तुम्हाला? एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा. आणि मी काहीच नाही केलं म्हणते. मानव किती वेळा, मी काहीच नाही केलं म्हणते, माझी काही गलती नाही खोटं म्हणते. साला असं काऊन मग घरात म्हणते, मा पोराची तब्येत, मा बायकोची तब्येत, पैसा पुरत नाही, मी करतो चालत त्या कष्टाला येत नाही. अरे पण तू ही करणी खालतून पासून वरतपर्यंत गेला तू, काही वरतून थोडी घालता, खालतून वरत गेला म्हणजे त्या कर्जाच्या वरत गेला परमेश्वराच्या तू. हे सांगणं पहिलं. म्हणून खूप मोठा विचार आहे. आपण काय म्हणतो, जगानं जागवा हा बाबाचा फर्ज आहे. बाबाचा एक वेळा राजूला गावले दौरा झाला तेव्हा नागपूरचे काही सेवक चापेकडून, बंडी बैलाने काही सेवक असे चापेकडून दौरा राजूल्यात गेला. तेव्हा राजुल्यातून मग जवाहरनगर पेट्रोल पंपाकडे जात होतं भंडार रोडवर. तर आमच्या कार्यकर्त्यांना डोंगेवाल्याला सांगून दिलं का बाबाचा दौरा आहे, पैसे कोणाकडून घ्यायचे नाही, आम्ही सर्व सेवक मिळून देऊ, बाबाची निष्काम सेवा. तर बाबांना यांनी सांगितलं, सेवकाने कोण दोन पाच असे धरून साहेब पन्नास साठ रुपये कबूल केले त्या डोंगेवाल्या का आमचे पाहुणे सेवक किती आले तर त्याला ना किती गेले तर त्याला आम्ही तुला पन्नास रुपये देऊ. याच्या दौरा आटपला राजुल्यातून, याने जात होतं जवाहरनगर पेट्रोल पंपले, नदीवर गेले सर्व चर्चा करत बाबाची नमस्कार करून बाबा म्हणजे चालता का तिकडं समोरच्या गावले दौरा आहे, पाहू बाबा आम्ही शब्द देत नाही. गेले तिथपर्यंत. पा जमत असेल तर, नाही तर तुमची इच्छा. तो जेव्हा डोंग्यातून ते अंगा गेले, बाबा म्हणते पैसे किती झाले? नाही नाही बाबा म्हणते सर्व सेवक उठले ना. नाही नाही बाबा तुमच्याकडून पैसे नाही पाहिजे आम्हाला. अरे माझी निष्काम सेवा आहे म्हणे. का म्हणे? माझी निष्काम सेवा आहे म्हणे. मी जर हे निष्काम सेवा केली नाही तर तुम्ही माझे सेवक नाही ना, शक्ती माझ्याजवळ हे राहणार नाही म्हणे. मी परमेश्वराला शब्द दिला, तुम्हाला नाही म्हणे, परमेश्वराला शब्द दिला का मी करीन तर निष्काम सेवा, मी कोणाचा एक धागा बी नाही स्वीकारणार नाही म्हणे, एक पैसा बी स्वीकारणार नाही म्हणे. मी ना वचन दिलं दादा म्हणे परमेश्वरा. तेव्हा बाबांनी आपल्या खिशातून पैसे काढले आणि डोंगेवाल्याला दिले. म्हणून या परमेश्वरी कृपेचा लाभ त्या निष्काम सेवेने भेटला. बाबांना वचन दिले म्हणून तुमच्याजवळून त्या परमेश्वराने वचन घेतले आहे. नाहीतर तसे आपण बैमान होतो ना, आधी बी बैमानाच आहोत. सत्य हे शक्ती आहे. सत्य मर्यादा म्हणतो ना, सत्य हे शक्ती या मार्गाची आणि शब्द हे बंदुकीची गोळी आहे. अगर शब्द माझ्या तोंडातून निघाला ना गलत जर असेल तर मला त्यांना मार केल्याशिवाय सोडणार नाही. कोणाले? मले, तुम्हाला नाही, मला मार करेन तो शब्द माझ्याकडून गलत निघाला तो. म्हणून बाबा का म्हणत होते, बेटा बोला पण सांभाळून, तर जेणेकरून हा शब्द कोणाला रुटला नाही पाहिजे. पुन्हा बाबाने काय सांगितलं होतं, चोरी करण्यावाला ठीक आहे बाबू म्हणे, पण ज्याची चोरी लपवली तू त्याच्यापेक्षा गुन्हेगार आहे म्हणे. म्हणजे चोरी कधी आपण यांना दारू पेईन आपण कधी पाहिलं त्याने जर सांगितलं नाही तर तो तर सुटला, पण हा गुन्हेगार झाला. म्हणून बाबाचं म्हणणं आहे का गुन्हा लपवायचा नाही, कोणाच्या भावात मिळत नाही. हा मार्ग कोणाच्या पैशाचा नाही, कोणी खरीदलेला नाही. हा सत्याचा निष्काम सेवा स्वार्थाचा मार्ग आहे. त्याच्यात तुम्ही सुखी होऊन राहिले, बाबा सुखी नाही राहिले. बाबा फक्त ऐकून राहिले, बाबा ऐकून राहिले आणि बाबा तुमच्यामध्ये विराजमान आहे. जेथपर्यंत आत्म्यामध्ये ज्योत आहे तेथपर्यंत बाबा आणि भगवान आहे. जेव्हा भगवान जेव्हा आपली आत्म्यातून ज्योत घेऊन जाते तेव्हा आपल्याजवळ फक्त माती राहते शिल्लक, माती बंडीवर कायासाठी. सेवक कार्यकर्ते अनुभव सांगते, मार्गातून सांगते, सर्व सांगते, पण मी म्हणतो मी बी सांगतो, पण या वृत्तीनं मी सांगतो मलाही वागा लागा आणि तुम्ही ऐकल्या तुले वागा लागा, तुम्हालाही वागा लागा, तेव्हा जे परमेश्वरी कृपा तुमच्याजवळ टिकून राहील. अन्यथा केव्हा दुःख येईन चुकलं तर सांगता येणार नाही. म्हणून अशा घटना घडू नको द्या, असे व्यवहार करा नको.
आणि करायचे जे आहे त्या मार्गाच्या बाहेर बी होऊन करता येते. दारूवाल्याच्या संगतीने आपण गाडीत घुमलो इलेक्शनमध्ये. अरे सेवकाले तर मी सांगतो लहानचा अनुभव एक या ससेगावचा. मी सेवक असताना ससेगावले वावर केलं होतं रुकाश्रम देवस्थानचा. अचानक पाणी आला काळा, तिकडे पाणी कसा झाला म्हणून मी पाहायला गेलो. सकाळी गाडी नेली, आंघोळ झाली, गेलो तिथं. तो एक जण तिजारे म्हणून व्यक्ती आहे, त्याच्या त्या वावराजवळ बैलाचा कोटा होता आणि त्याच्यात मी आपले बैल बांधून मी काम करायला गेलो. तो सकाळी सकाळी गेला असेल पोरगा वकर जराले पाणी झाला तर त्या तुषाण्याच्या खालचा इंगूर होता भाऊ, तुषाण्याच्या खालचा इंगूर होता, त्याला इंगूर चावला तर त्याला सायकल माणूस एक जण घराला आणत होता. मी गेलो तेवढ्यात, दादा म्हणते तुम्ही इथं वावरात घुमून राहिले का कुईले जाऊन राहिले? म्हणलं हे चक्कर मारला का जात एक काम होतं जी. म्हणते म्हणलं कोणतं एवढं अर्जंट कोणतं काम तुम्हाला एवढं सकाळी? तर म्हणते पोराला इंगूर चावला म्हणते. म्हणलं उतरवणे आले असतील ना ते कोणी? नाही म्हणते, येतो सर्व चढवणे आले, एक बाई उतरवते म्हणजे ससेगाव फक्त. बरं बरं म्हणलं बा आमच्या बाबाचे सेवक असाल ना, आजी तो तर बाळा भीतर आहे म्हणजे गावाला भेटते म्हणे तो. म्हणलं मा सेवक भेटते, मी बी सेवक आहो, आण म्हणलं मागं पाणी. म्हणते कुठून हिरून आणू का कुठून आणू? अरे म्हणलं त्या गुंडात लहान कालचं हिर असेल ते. पाणी आणलं, तीर्थ बनवलं भाऊ. पहिलं तीर्थ दिलं, पोरगा म्हणते बरं वाटते. आता दारूवाल्या संघ बसल्याची संघ सांगतो तुम्हाला. दुसरा आला दारूवाला, त्याचा दोस्त कसा असा फक्त वरणी हात पकडला त्यानं आणि हा लागला तळपळाले. भगवंताची बुद्धी पहा, भगवंतानं माझ्या लक्ष कुठं टाकलं, सिद्ध दारूवर टाकलं. म्हणलं येतो कोणी दारूवाला आला का त्यानं हात घेऊन पकडला का घराले? तर म्हणते हो जी, म्हणते मी त्याचा दोस्त होतो म्हणते. बापू म्हणलं हात जोडून सांगतो, तुझ्या दोस्ताची अगर तब्येत तुले चांगली पाहायची असेल तर घडीभरासाठी तू रोड उभा राह म्हणलं. ठीक आहे ना बाबा म्हणते. घेतला गेला, पुन्हा तीर्थ करून दिलं. घडीभरात विचारलं कसं लागते, बरं लागते म्हणते. आता कुठे जात आहे का? नाही म्हणते. म्हणलं जा लागत असलं पाहिजे तू विचार कर. मग ते चहा म्हणतो. भाऊ म्हणलं मी तुझ्या पाणी बी पेत नाही आणि चहा बी पेत नाही, तुझ्या पैशाने दुसऱ्या दुकानात बी पेत खात नाही म्हणलं मी. तुले सुख तर मला सुख भेटत नाही. मा भगवंताले म्हणलं खूप काही चांगलं दिसन का मा सेवकानं का केलं, लढत्याला हसवलं बा. थोड्या वेळानं का म्हणते, म्हणलं नाही मा एक तीर्थ राहिलं अजून द्यायचं, तू आपली तब्येत सांग, मग तीर्थ देऊन देतो मी मोकळा होतो. नाही आता बरं वाटतं म्हणते, असं काही वाटत नाही म्हणते. त्याच्यानंतर मी तिसरं तिसरं तीर्थ दिलं. मग त्याचा बाप काय म्हणते, बाबू म्हणते याला दवाखान्यात दाखवलं तर. हो म्हणलं दवाखान्यात दाखवता येते, पण म्हणलं कोणाच्या हातात फुकफाक नाही करताय.
कारण मी फुकलं म्हणलं, तो छू म्हणलं म्हणलं पुन्हा कुत्र्यासारखं जाऊन म्हणलं असं म्हणलं. हो दाखवताना तुम्ही लगेच म्हणलं याला दवाखान्यात घेऊन जा. दवाखान्यात नेलं ना इथं कुईले त्याला इंजेक्शन इंजेक्शन लावते त्या जागेवर, पण तो इंजेक्शन ले हुकण्या नाकण्या करे. डॉक्टर म्हणे का मूर्ख बनवायला आलास तू मला इथं म्हणे, आजी नाही म्हणे. एका भगवंतांचे एक सेवक भेटला म्हणे, त्यानं आमच्या गावले वावरं केले आणि आश्रम देवस्थानच्या आपल्या कुईचे. आणि तो अचानक घेऊन गेला, बे तुले तर भगवान भेटला म्हणे, आता तुले का पाहत्या म्हणजे लिंग येतून लवकर म्हणे का. तर या दारूवाल्याचं जहर कसं चढते त्या सेवकाले मी हा उदाहरण सांगितलं तुम्हाला. त्याला इंगूर असला मी उतरवला हे ना सांगितलं, भगवंताने उतरवला, पण त्याच्या कनेक्शन कसं लागते, करंट कसा लागते, जसा इलेक्ट्रिकचा शॉक लागते ना माणसाले तसा त्या दारूचा करंट लागते. आपण तर रात्रंदिवस दारूवाल्यासोबत फिरलो. म्हणून आठवण ठेवून काम करा. तुम्ही नाही, एक चुकलं म्हणून नाही, एवढे कधी नाही कधी प्रसंग येते तो समोर येत असला आपण मागं जातो. जसं कोरोनाच्या काळामध्ये पोलीसवाला आपल्या सामने एक आजार, मग आपण त्याच्या सामने गेलो तो पोलीसवाला मागं जाय, अरे वैरूप वैरूप. तर अशी गंमत आपली बी आहे. आपण आपण भ्या तर थोडंसं भगवान आहे आपल्या जवळ, काय झालं आपण मागं सरत सामने येतो समजा. आणि हेच शिकासाठी हेच शिकवासाठी आपण इथं आलो. मायाकडून काम आहे ती भेटली, तुमच्याकडून मले भेटली, माझ्याकडून तुमच्या कामाची काही ना काही भेटली असं. हे कृपा त्या भगवंताची, कारण बोलवता धनिया परमेश्वर आहे, मी नाही हो. तो कोणाकडून कसं बोलवून घेईन हे त्या भगवंतालाच मालूम आहे. म्हणून आजच्या प्रसंगी टाइम झाला आपला, तरी बाकी आहे, पण आपल्याला काही हरकत नाही. पाच मिनिट बाकी ठेवून तर परमेश्वराला गोड वाटत ना, आपण पाच मिनिट जास्त घेऊ तर परमेश्वराला वाटा का चालेल, एवढी वेळ बी देऊन अपुरी पडली. म्हणून आजच्या प्रसंगी सर्वजण लक्षात ठेवता, मी बी ठेवतो, नियमाचं पालन तुम्ही करा, मी करीन. एवढेच बोलून आपले दोन शब्द इथं थांबवतो.